पनवेल महापालिका क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय आज जाहीर करण्यात आला. मालमत्ता करावरच्या शास्तीची थकीत रक्कम ही त्यामध्ये माफी व्हावी ही मागणी सातत्यपूर्ण पद्धतीने आम्ही करत होतो. नागरिकांच्या भावना तशा होत्या आणि अनेक डेलिगेशन आम्हाला येऊन भेटत होते आणि म्हणून या विषयाची चर्चासुद्धा अधिवेशन काळामध्ये सभागृहात घडवून आणण्याचा मी प्रयत्न केला. गेल्या काही महिन्यांपासून आमदार प्रशांतजी ठाकूर असतील, मी असेन, आम्ही या विषयाचा सातत्यपूर्ण पाठपुरावा करत होतो. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या विषयाचा पाठपुरावा करून साहेबांनी या विषयामध्ये पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर आपण यामध्ये शास्ती माफीचा निर्णय करण्यासाठी कार्यवाही करा असे निर्देशसुद्धा दिले होते आणि त्यामुळे या विषयाच्या बैठका झाल्या, सकारात्मक झाल्या आणि त्याचं फलित आज आपण बघतोय की शास्ती या विषयामध्ये आज सवलत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचे स्लॅब्स देण्यात आलेत आणि त्यामुळे पंचवीस टक्क्यापासून नव्वद टक्क्यापर्यंतच्या सवलतीचे हे स्लॅब्स आहेत. नागरिकांनी आता याचा लाभ घेतला पाहिजे. खरं तर पनवेलकरांसाठी दिलासा देणारा हा निर्णय आहे आणि त्यामुळे मी सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आपलं महायुती सरकार आणि आयुक्त महोदय या सगळ्यांचं मनापासनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पनवेलकर जनतेचे मनापासनं अभिनंदन करतो. धन्यवाद.